Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी. संगमनेरमध्ये कापड व्यवसायात नावाजलेल्या राजपाल क्लॉथमध्ये पंधरा मे पासून सेल सुरू झाला. या सेलमध्ये नावाजलेल्या ब्रँडेड कंपन्यांचे कपडे भरपूर सवलतीमध्ये उपलब्ध करून दिले गेलेत. दहा ते सत्तर टक्क्यांपर्यंत डिस्काउंट राजपालमध्ये सुरू आहे. त्याचबरोबर आकर्षक बक्षीसही ठेवले गेले. ग्राहकांनी दहा हजारांची खरेदी केली तर ट्रॅव्हल बॅग मिळणार आहे. वीस हजारांच्या खरेदीवर एक ब्रँडेड कंपनीचा कुकर बक्षीस मिळणार आहे आणि पाच हजारांच्या खरेदीवर एक स्टील पाणी बॉटल बक्षीस दिली जाते. ग्राहकांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन राजपाल कापड दुकानचे संचालक सोनू शेठ राजपाल यांनी केलंय.
पंधरा मेपासून आपल्याकडं सेलची सुरुवात झालेली आहे आणि विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांवर डिस्काउंट सुरू झालेला आहे. सूट आहे पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्केपासून तर सत्तर टक्क्यापर्यंत सूट आहे. तसेच आपल्याकडे जर तुम्ही दहा हजार रुपयाची खरेदी केली तर तुम्हाला एक ट्रॅव्हल बॅग गिफ्ट आहे. वीस हजाराच्या खरेदीवर एक कुकर गिफ्ट आहे. पाच हजाराच्या खरेदीवर एक स्टेनलेस स्टीलची बॉटल गिफ्ट आहे. अशी डबल ऑफर सुरू आहे. डिस्काउंटही आहे आणि गिफ्टही आहेत. बरेच कस्टमर आम्हाला हे विचारतात की तुम्ही एवढी सूट कसं काय देता, तुम्हाला एवढं नुकसान सहन का करता तुम्ही? तर त्याचं उत्तर असं आहे की जेव्हा लग्न सराई संपते, लग्न सराई संपल्यावर बऱ्याच कारखानदारांकडं एक्स्ट्रा स्टॉक पडलेला असतो आणि त्यांना यानंतर मे, जून, जुलैमध्ये ते कारखानदार दिवाळीच्या तयारीला लागतात आणि लग्न सराईला जो माल त्यांचा उरलेला असतो त्यांना ते विकून कॅश जनरेट करून पुढं पैसे लावायचे असतात. तर त्यावेळेस ते आपल्याला भरपूर डिस्काउंट देतात आणि तो डिस्काउंट आम्ही कस्टमरला फॉरवर्ड करतो. म्हणजे याच्यात आमचं नुकसान नाही आहे, जो आहे कस्टमरचा फायदा आहे आणि कारखानदारांकडनं आपण जो डिस्काउंट घेतो तो कस्टमरला फॉरवर्ड करतो. त्यामुळं कस्टमरचा फायदा आहे आणि आमचं नुकसान नाही आहे. आता आपल्या दुकानात सेलमध्ये सुद्धा सर्व कापड हे नामांकित कंपन्यांकडनं येतं. त्याच्यात कोणत्याही प्रकारचं डिफेक्ट नसतं आणि कोणत्याही प्रकारचं जरी डिफेक्ट कस्टमरला एखाद्या आयटममध्ये आढळला तरी तो बदलून मिळतो. प्रत्येक वस्तू गॅरंटेड आहे, त्याचे पूर्णपणे जबाबदारी आमची आहे. त्याबद्दल ग्राहकांनी कोणतीही शंका घेऊ नये. डिस्काउंट ही कंपनी देते आणि आम्ही तुम्हाला फॉरवर्ड करतो, बस एवढाच विषय आहे तो. त्याच्यात काही डिफेक्टिव्ह नाही किंवा काही फॉल्ट नाही, काहीच नाही. आफ्टर वॉशसुद्धा आम्ही जबाबदार आहोत आणि असंही काही डिफेक्ट भेटलं तरी बदलून मिळेल. तर ग्राहकांनी कोणत्याही प्रकारची काळजी करू नये, बिनधास्त खरेदी करावी. भरपूर डिस्काउंट आहे. डिस्काउंट म्हणण्यापेक्षा लूट, एवढं डिस्काउंट लूट म्हणावं लागेल.
तर कृपया त्याचा आनंद घ्यावा.
राजपाल सेलमध्ये मिळणारे कपडे हे गॅरंटेड आणि ब्रँडेड कंपन्यांचे आहेत. तर खरेदी केलेल्या कपड्यांविषयी काही तक्रार असल्यास ग्राहकांना ते बदलूनही मिळणार आहेत. राजपालमध्ये कपडे खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी झाली आहे. अकोले, सिन्नर, लोणी, कोपरगाव या भागातून ग्राहक खरेदीसाठी या ठिकाणी आले होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.